तर सुप्रभात मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि <laughs> तर झालेला आहे हा सहावा दिवस सुरुवात आणि आमची जी आंघोळी वगैरे सगळ्यांची झालेली आहे आणि आज जर थोडी लेट पालखी निघणार आहे. म्हणजे बघा उजडलं आहे, तुम्हाला दिसतंयच, सगळी चहलपहल चाललेली आहे. तर चला नाश्ता चा नाश्ता करू. तर मित्रांनो हे बघा आजचा नाश्ता काय आहे, काय आहे नाश्ता आजचा? हा उपमा आहे नाश्ता आणि सगळे नाश्ता करतायत. हे आमच्या नाणीचा पण बसले नाही तर हे कालच आल्या. चला नाश्ता खायला. मित्रांनो आपला नाश्ता वगैरे झाला आहे आणि तुम्हाला एक गोष्ट बोलायची आहे की म्हणजे आपले जे मागचे प्रिव्हियस जे ब्लॉग्स आहेत ना ते मस्त म्हणजे ट्रेंडिंगला आहेत, म्हणजे वन केच्या वरतीच आपले व्ह्यूज आहेत. तर त्यासाठी धन्यवाद सगळ्यांना. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की जर कोणी सबस्क्राईब नसेल केलं ना तर करा, कारण का ते फुकट असतं. आणि जेव्हा सबस्क्राईब कराल ना तर माझ्या ज्या नवीन नवीन व्हिडिओ असतील ना त्या तुम्हाला नोटिफिकेशन म्हणून येतील. तर आज सबस्क्राईब नसेल केलं तर येणार नाही. तर सबस्क्राईब करा आणि फुकट असतं ते, त्याला काही पैसे नाही लागत. तर आता थोड्याच वेळात आपली पालखी निघेल, तर भेटतो मी तुम्हाला पालखी निघाल्यावर.
One hour later.
आजा वरात आजे.
तर मित्रांनो, आपण आहे ना आता वडगावला आलोय आणि आजच्या सहाव्या दिवसाचं जो दुपारचं जेवण आहे तो वडगावला आहे. आणि मी इथे मंदिरात झोपलो आणि बारक्या लगेच मला मस्त मालिश चालू झाली बारक्या. तर आता जेवण आहे, तर जेवणाचं वेळ होईल मग तेव्हा आपण मी तुम्हाला दाखवतो काय काय जेवण आहे ते. आणि तोपर्यंत बघा सगळे मस्त झोपले. तर चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळात.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम ज्ञान आहेत असं सांगतायत. शिवाय ते तिथे आमच्या या सर्व भाविकांकरता वाढण्याचं काम देखील या मुलांनी केलेलं आहे. त्यांना आम्ही नाव विचारतो आणि ह्यो आवाज कुठपर्यंत जात असेल तर कृपा करून कृपया.
कोण
Two hours later.
आई लाजतो यो, लाजतो यो.
बालाला कर बालाला
तोंडा घाल लिंबू.
यो जालिम भगत. जालिम भगत किरोलचा निंबू पण आणले बालाला, निंबू दे त्याच्यात.
त्या मेढक बघत आले.
Two thousand years later.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल किती मोठा असा जो मांडव बांधलेला आहे इथे. तर जी आजची वस्ती आहे आपली ती इथे आहे. तर किती एकदम भारी आहे. आणि आजचा जो कीर्तन आहे ना तो I think कुठल्या तरी मोठ्या आपल्या कीर्तनकारांचा आहे. आता पालखी जी आपली येईलच थोड्याच वेळात. तर चला मी तुम्हाला पालखी आल्यावर भेटतो.
बुवा बाजले, बुवा बाजले.